ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता: न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क 77485 81004 किंवा 94202 337.
मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करून मराठा समाजाला आरक्षण दिल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केल्यानंतर ओबीसी नेत्यांनी विरोध केल्यानंतर आता घटनातज्ज्ञसुद्धा साशंक आहेत. घटनातज्ज्ञ उल्हास बापट यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोललेला प्रत्येक शब्द लिहून ठेवल्याचे सांगत ओबीसींना धक्का न लावता 50 टक्क्यांवर कायद्यात बसणारं, कोर्टात टिकणारं आरक्षण देऊ म्हणाले. ही जनतेची दिशाभूल आहे. अशा पद्धतीने सांगू नये. ही लढाई सुप्रीम कोर्टात जाणार असून त्या ठिकाणी भवितव्य निश्चित होईल, अशी प्रतिक्रिया दिली आहे. मात्र अध्यादेशाच्या माध्यमातून देऊ केलेले हे आरक्षण टिकणार की नाही हे सर्वोच्च न्यायालय ठरवेल, असेही त्यांनी नमूद केलंय. Bureau news, Kokanshahi. Maratha आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो.